हाय सर्वांना नमस्कार. मी आता चाललोय अंधेरीला. बघू शकता ट्रॅफिक मुंबईमध्ये. अंधेरी लोखंडवाला. हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? नमस्कार. मी जायचं आहे अंधेरीला. तर बघू शकता तुम्ही. कुठे चालला भाऊ? अंधेरी लोखंडवाला चाललो. तिकडे शूटिंग चालू आहे, शूटिंग बघायला चाललो रे रोशन. रोशन बघतो, ते शूटिंग बघतो म्हणलं, जरा व्हिडिओ व्हिडिओ काढतो म्हणलं आता तिकडे जाऊन.
अंधेरीला चाललो लोखंडवालामध्ये. भाई, तुझा आवाज कमी आहे, रिक्षा आवाज जास्त येत आहे. आता येतो का माझा आवाज? आता येतो का रे? भाई, अंधेरीला चाललोय मी लोखंडवाड्यामध्ये. अल्ला. पंकज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. पंकज दादा, काय म्हणताय? आमचे लहान बंधू आहेत पंकज धांडे साहेब. काय म्हणता पंकज दादा? जय भीम. स्वागत आहे पंकज दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये आणि आपल्या रोशन दादाचं पण स्वागत आहे. तर बघू शकता, आम्ही चाललोय अंधेरीला. खूप मोठी झाली युट्यूब फॅमिली दादा आपली. हो हो हो, खूप खूप झाली, खूप झाली दादा. पंकज दादा, तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे झालं दादा, हे खूप मोठी झाली. पण काही लोकांना अजून माहिती नाही आहे की आपली लाईव्हचा टायमिंग काय आहे. कारण पहिले आपण कंटिन्यू लाईव्ह घेत होतो, तर बऱ्याच दिवसांपासून आपण व्यवस्थित लाईव्ह घेत नाही आहे. त्याच्यामुळे काही लोकांना माहिती नाही आहे की किती वाजता लाईव्ह आहे म्हणून. जसं आपली खूप छान वाटते असं लाईव्ह भेटून. हो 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 हो. छानच वाटणार आहे, कारण बरं वाटतंय. आपण लाईव्ह घेतो, सर्वांशी गप्पा गोष्टी करतो. तर बघू शकता तुम्ही बाहेरचं दृश्य.
काय म्हणतात पंकज दादा, पाऊस पाणी आहे की नाही आपल्या गावाकडे? ताईची तब्येत काय म्हणते आता आणि बाळाची पण कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे. ताई नको, वहिनी म्हणत जा, वहिनी. पंकज वहिनी येतो. आपण भाऊ आहोत ना, तर मग वहिनी येते ना ती. तर पाऊस खूप आहे. अच्छा अच्छा. इकडे पण 2 दिवस झाला सारखा पाऊस पडला, आता पाऊस नाही आहे जास्त. सॉरी वहिनी. हो, तेच ना, मग तेच तर बोलतो मी. आणि काय बोलतात, आमच्या वायरीची तब्येत आणि तुमची तब्येत कशी आहे? व्यवस्थित आहे ना सगळं? ताई, जय भीम. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. श्रेयस, श्रेयस दादा नमस्कार. कोण आहे पंकज? पंकज कुलदीप आहे ना आपला, कुलदीपच्या मावशीचा पोरगा. कुलदीपच्या मावशीचा पोरगा आहे पंकज. हो दादा, छान आहे तब्येत. ओके ओके, काळजी घ्या. बाकी काय म्हणतात सर्व? कुठून बोलता? मुंबईवरून दादा, अंधेरी. विद्याताई, झालं का जेवण? जेवलो बाई. रातचं होतं भाजी उरेल बाई, घेतलं खाऊन, म्हटलं खराब होणार आहे. मला जरा बँकेत जायचं होतं, एका मुकदमचा चेक होता, तो टाक्याचा होता इकडे अंधेरीला जाऊन, तर तिकडेच चाललो. आज कालखेडला चाललो. अच्छा अच्छा, जा जा, आरामात जा बाबा. हा हा. नाही रे बाबा, गुटखा उटखा नाही खाता मी. ज्योतिताईचा भाचा आहे. ज्योतिताईचा भाचा.
गाड़ी सीधा ही निकलेगी ना?
तो भाई, मेरे को तो मालूम नहीं, मेरे को बड़ौदा बैंक इधर जाने का है थोड़ा तो। अपन किधर पहुंचे अभी?
ऐसे लोखंड
लोखंड वाला लग जाएगा तो ठीक है, इधर किधर ही रहेगा आगे जाके. मॉल मॉल है क्या इधर कुछ?
लोखंड वाला की मार्केट अंदर है.
तो उधर बैंक है क्या? बैंक बैंक रहेगा?
कोई नहीं.
नहीं?
कोई नहीं.
चलो फिर उधर. भाई, गुटखा निकाल कर तर माझा नाही आता.
क्या नाम बोले बैंक का?
बरोडा bank, bank of Baroda. Pankaj ओळखले का? विजय दादा, विजय दादा नाही, विद्या, विद्याताई आहे विद्या.
अंधेरी लोखंडवाला, bank of Baroda.
देखो ना जरा, किया क्या आपने? चेक करो ना थोड़ा. पूनमची तब्येत कशी आहे पंकज? मस्त आहे ताई आता, पंकज म्हणतात, पंकज दादा. आज येणार हो. आज येणार पाहायला. बर. हो का? त्या दिवशी बाई सांगत होती, काय झालं, खूप वाईट झालं रे. हो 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 ते उधर तो नहीं है? उधर आईसीआईसीआई बैंक है, वो साइड में तो नहीं? नहीं ना?
किसी को.
वो पूछो ना वो इसको.
बरोबर, ऐसी लोकेशन आगे दिखाई.
आगे चलो ना फिर, आगे रहेगा तो आगे चलो. झोपला त्या दिवशी.
तो बुद्धा तोच वाटते असा बोलणार. कुठे गेला काय माहिती, कुठे गेला तो. हो ताई. पंकज भाऊ काय म्हणता बाकी? आम्ही कालखेडला होतो त्या दिवशी आला होता. अच्छा, त्या दिवशी ते कालखेडला होते पंकज दादा आमच्या विचार. पंकज दांडे भाऊ का हो? चला, सर्वांनी कमेंट करा आणि नवीन कोणी असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कैलास, रोजिता भेटायला निघालास का? नाही नाही बाई, त्या एका मुकदमचा चेक होता, तो बँकेत टाकायचा होता, तो अंधेरीमध्ये. तर आलो होतो त्याचा चेक टाकायसाठी. तो गावाला जायच्या पहिले चेक देऊन गेला ना, म्हणून. रोजिताला भेटायला आता नाही जाणार, जाईल आरामात. सध्या तब्येत नव्हती बरी, 2-3 दिवस झाले. आता थोडं बरं वाटत आहे. स्कूल है क्या इधर? अंधेरी तुझ्या जिजूला पण भेट मग. बरं बरं बरं, मग कॉल करतो मग जिजूला आता. ते तसेही बोलले होते ना, मी येतो उद्या तुला भेटायला, तर करतो मग मी त्यांना कॉल तिकडे बँकेत गेल्यावर, बँकेचं काम झाल्यावर फोन करतो मग त्यांना. अंधेरीतच आहेत ना, मग टेन्शन नाही. हे बघा. रात पडती. चल, मी शाळेत निघालो. हो, जा जा जा, आरामात जा. मी पण टाइम.
भेटला ताई, म्हटलं चला आता चाललो तिकडे, तर घ्या लाईव्ह 10-15 मिनिटं. हो, बाय बाय बाय. आगे दिखा रहा है लोकेशन.
हाँ, राइट.
अमोल, नमस्कार दादा. नमस्कार अमोल दादा. काय म्हणतात? आमचं जमलं का बँकाच्या खाली अंधेरीतच होते का? नमस्कार अमोल दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. योगेश दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
ये शुरू हो जाता है भाई लोखंड वाला.
लोखंड वाला मैं बैंक का बोल रहा था आपको.
बैंक ऑफ बड़ौदा ना?
हाँ.
भाई, यहाँ पे बैंक ऑफ बड़ौदा कहाँ पर है? बैंक ऑफ बड़ौदा अंदर है. हाँ हाँ,
चलो ना फिर उधर. हाँ, मेरे को क्या लगा आप वो बैंक देख रहे हो.
हाँ? क्या देख रहा हूँ?
बैंक, बैंक जैसे ये देख रहे थे ना लोकेशन का.
हाँ, बैंक ही देख रहा था.
आता आमची सून नाही घरी म्हणून महाल वसवला. बरं बरं बरं. तुमची सून नाही घरी. बरं बरं बरं. कोणता मॉल बसवला बापा. <laughs> पंकजराव, पंकज भाऊ, मयूर जोडून नंबर घ्या आणि कॉल करा. कॉल करता नंतर मग वेळ भेटला तर. आगे रहेगा.
बैंक ऑफ बड़ौदा का नहीं दिख रहा.
हाँ.
ये है क्या?
ये बैंक ऑफ महाराष्ट्र है. बैंक ऑफ बड़ौदा चाहिए अपने को, आगे रहेगा.
चलो घराघर घराघर, मैं बताता हूँ आपको आवाज रुका.
चलो आगे.
चलो आगे चलो. ये हमारा मुकदम भी पागल है. पूरे मुंबई में एक ही अंधेरी में बड़ौदा बैंक है क्या? किधर भी डाल सकते थे ना. उसका क्या खाता है कि नहीं क्या? इधर खाता रहेगा, इसके लिए बोला रहेगा.
पूछ लेंगे तो अच्छा है.
हाँ.
किसी को पूछ लेंगे तो अच्छा है.
पूछेंगे ना, अभी कोई दिख ही नहीं रहा है रोड पे. ये लोखंड वाला है पूरा.
हाँ.
मस्त.
लोखंड वाला मार्केट है. बैंक होता तो वहीं होता था, उसने वहीं बताया. आपको लोकेशन नहीं भेजा उसने?
हाँ.
लोकेशन नहीं भेजा क्या?
हाँ. अपन मैंने जब बोला था उधर है तो उधर तो नहीं रहेगा, वो पीछे गए अपन. चलो थोड़ा आगे, इधर तो कुछ दिख नहीं रहा है, आगे चलो.
उसमें डाल के देखो क्या फायदा है.